हा, एकच नंबर.
तुम्ही पाठवायचं विसरता.
अरे, तिकडं बघितलं. थांबा, इकडे बघा 2 मिनिटं.
बाळा, काढ कुठं आहे?
हां.
तुम्ही फोटो काढा तुमच्या मोबाईलवर.
स्नॅपमध्ये.
केकवर टाकू नका.
इकडे बघा मावशी. हं. मी नंतर पाठवते समजतं तुला. हं.
अरे, माझ्याकडे बी बघून हस. आहे. बघून हस. बाबा, काय लोक आहेत.
लिपस्टिक लावत असते मी.
फोटो काढत आहे.
हं.
ए ताई, ओ ताई.
ए ताई, ओ ताई.
तिकडे का? ती बघा.
थांब ना, थांब ना. अरे, ते असंच राहून द्या, नंतर टाका ते. पहिले ताटी धरा.
अरे.
असं धर.
कशाला नुसतं धरायचं असतं.
ए, हां, असं, शाबास.
आमच्याकडे
थोडं इकडे घ्या ना, ते फुगे बिगे सगळे चालले. मग माझ्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी जास्त आहे. माझ्याकडे स्नॅप आहे.
पण आमच्यापाशी नाही हो.
ह्याच्यात मम्मीच्यात काय केलं?
काय मम्मीचं आहे ना?
मग बाई, तू
हे बघ, याच्यावर पण काय लिहिलंय.
रमा, तू ओवाळणार नाही बाबा.
हे कोण आहे आता?
नीट शाळेत राव, काय राव, अभ्यास केला
केक आणली कुठून तू?
तिथनं तसा.
एक फ्री.
Photo mummy.
ते फ्री वाल्याला तर अनपड दिसतोय.
बाजूवाल्याकडनं घेतला, पण नेहमीकडनं नाही घेतलं मम्मी हो.
त्याने आत्ताशी शाळा चालू केली वाटतं.
बहुतेक.
दुसरीच असेल.
हम्म, हम्म.
जमत अगं, कुठं चालली तू?
थांब थांब थांब.
तरी हाईट बुर्ज खलिफा जेवढी असेल दुसरी तर.
मला कसं वाटते?
तीन झाली ना?
तू नाही ओवाळणार मला?
पकड.
इकडे मी काढते.
ये काय?
हे पकड तू.
केक कापणार नाही तू? चल केक.
लेकरांचं असंच आहे बाई, माझ्या टायमाला पण लेकरं असेच करतात.
I love you. ए बावळट.
बाबू, मला लावायचं.
दोघांचं काढा.
आणि निखिल, त्या पोरांना सगळ्या
ए, कुठे इथं?
आता पहिले दोघांचं काढून घे दादा.
ओ दादा, पप्पा.
पप्पा.
ओ पप्पा.
अगं, अॅनिव्हर्सरी थोडी नाही. ए, दोघं दोघं कशाला कापतो?
मला एकच काप.
एकच कापायचं.
दोन आहे ते.
Happy birthday.
ओ, हॅपी बर्थडे इकडं.
दोन्ही फुटले.
इथं बघतच नाहीये दादा.
मला पण द्या.
अरे, का मध्ये थांबलंय बरं?
जरा वेगळे कर.
एक दे मला.
मोहित, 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 अशी
ए
दादा, लाव चाल.
बाबू लाव.
ए, सारखं.
चॉकलेट वाला पिंक कलर.
पिंक कलरच कापा.
लाव रे.
पिंक वाला.
रामा, उठ की रामा, झोपत असते तो.
काय झालं ग तुला?
काय माहित?
त्याला अचानक काय तर होतं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. May God bless you, may God bless you, God bless you dear mummy, happy birthday to you.
Guddu ती आमच्या घरातली नाही. ए त्या त्या पिछा. एवढा केक असं चेहरा.
खेच ना, ख्याच ख्याच.
हम्म.
थोडं अगो बाबू.
सगळेजण
तूच तर बोलली.
आहे का?
Line line.
Snap नाही.
आ.
फोटो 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 काढा फोटो.
सर.
काय?
सर मधनं मोहित.
फोटो
हे आमच्या सर.
कशाला दाखवायचं? काय पडली बाहेर खतरनाक.
हा, थांब.
लागलंच नाही मला.
अरे माझ्याकडे बघ की, इतके डोळे तिकडे करते. बाबू, बाबूने केस हेअरस्टाईल करून आला की.
लेकरांना द्या पहिले.
काढते.
आ, थांबा, एक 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 एक.
ए, अरे, सारखा.
चापटच आउट.
ए आई थांब, ए आई जरा जवळ आहे, आई जरा जवळ आहे जवळ.
असा कसा फोटो येणार आहे मधी मधी सगळे?
आख दुनिया कोसळ.
ए, ऐका ना, मावशीला मधी घ्या आणि तिघ जण साईडला उभे.
नाही, केक चारताना एक एक माझं लय लागलंय का केक?
मग तुम्ही दोघं जण नाही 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 लागलं बिलकुल.
अहो, एका एकाला घेऊ दे केक असं.
बरोबर.
केक चार.
अरे बाबा.
अरे तू तू तिकडे जा ना.
ए, व्हिडिओ काढतोय काय?
ए सर माझा.
थांबा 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 थांबा, ए, ताई, थांब थांब.
हा नुसता फोटो.
गाईज, कसा वाटला माझा वाढदिवस? आता यशमी गजरे लावल्यात, फुलं लावल्यात वरती.
Happy birthday to you, happy birthday.
Thank you so much. आणि हे दोघं काय करायला लागलेत बघा. डायमो चल चलता, थांबा दाखवते. कसा वाटला वाढदिवस? आणि ज्यांनी ज्यांनी मला व्हॉट्सअपद्वारे शुभेच्छा दिल्या त्यांना thank you so much, मनापासून धन्यवाद, मनापासून thank you. तुम्ही माझ्यासाठी एवढा वेळ काढला स्टेटस बघायचा आणि एवढ्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. लिस्टिप गेली, मिसरीचा काळा झाला.
दिसायला लागलं.
हा.
मला कसं आवडतं माहिती आहे का डाळिंब खायला? दे गं, अर्ध काढ, अर्ध काढ.
घे घे घ्या.
अर्धा अर्धा असं. अगं तू काय जरा डोक्यात हे आहे का ग?
बंडोक ए, एवढ्या चांगल्या दोष डाक पण होक होक होक.
याचं डाग पडतं डाळिंबाचं.
दिदा.
एवढा वेळ काढून तुम्ही
3000ची साडी येते.
शुभेच्छा दिल्या त्याबद्दल Thank you so much.
कळतं का तुला काय?
आणि माझी साडी कशी वाटली, साडीचा रंग कसा वाटला?
बघ ना मम्मा, त्याने 3000च्या साडीवर एवढं केलं नालायक मुली.
हे शांत बस ना, व्हिडिओ चालू.
पण ती किती
माझी साडी कशी वाटली, साडीचा रंग कसा वाटला, नक्की कमेंटमध्ये सांगा.
जर डोक्यात
आणि मला ही साडी माझ्या हजबंडने घेतलेली आहे, म्हणजे नवरोबाने. ओके, तर त्यांना पण मी thank you so much म्हणणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, लाईक सबस्क्रायबर करा. तो एक व्हिडिओ मला किती दिवस झाला मी व्हिडिओ मला बोललेलीच नाही तुम्हाला.
दिदा मी तर
अरे पूजाची आणि माझी फुगडी ह्याच्यामध्ये पालखीतली जवळजवळ 1,04,000 लोकांनी बघितलाय तो व्हिडिओ, पण तेवढ्यांनी काही सबस्क्रायबर केलं नाही. जवळजवळ किती 95 लोक, 85 लोकांनी सबस्क्रायबर केलं आहे. प्लीज तुम्ही सगळ्यांनी सबस्क्रायबर केलं असतं तर मला अजून लय भारी वाटलं असतं. तर तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच परत जाऊन सबस्क्रायबर मला करा, लाईक शेअर करायला विसरू नका. हे काय नक्की व्हिडिओ बघा, लाईक शेअर करा, विसरू नका. कसा वाटला बर्थडेचा व्हिडिओ?
ते दाखव, दाखव तुला दाखव.
1,04,000 लोकांनी व्हिडिओ बघितलाय तो, तेवढ्या सगळ्यांनी सबस्क्रायबर करा.